हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. मगाशी मी दीदीला आणायला गेले होते तर भरपूर पाऊस आला बरं का, आणि मी छत्री पण नव्हती ने छत्री नेली होती पण अचानक पाऊस आला कारण ऊन होतं. मी नव्हती नेली छत्री, समीक्षाकडे होती कारण सकाळी पाऊस होता थोडासा. तर आता श्रावण महिना लागेल लागन आता दोन तीन दिवसात, तर कधी ऊन कधी पाऊस कधी ऊन कधी पाऊस असं चालू आहे. तर आता ना मी बघा अशी वेणी घातलेली, थोडीशी वेगळी हेअरस्टाईल केली, दरवेळेसपेक्षा वेगळी आहे. आणि आज साडी पण घातलेली आहे, साडी नेसलेली आहे. तर आज साडी घालून व्हिडिओ बनवणार आहे, कारण ते नाही का म्हणतात साडी घालून कानातले कसे दाखवायचे, तर तो कानातल्याचा व्हिडिओ माझा एक राहिलेला, तर त्यासाठी मग म्हटलं की आज साडी घालावी. तर गोल्डचं कानातलं मी केलेलं आहे, तर ते आज व्हिडिओ थ्रू तुम्हाला दाखवते ते कसं मी बनवलेलं आहे, काय प्राईज वगैरे कितीला पडलं मला, ते सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघू शकताय तुम्ही, मी आणते आता, मी दाखवणार आहे तुम्हाला कानातलं. मस्त असं ऊन पडले बाहेर, अशी जागा करते आपल्याला बसायला, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ छान येईल, है की नाही? तर दिसतंय का व्यवस्थित? आज वेणी थोडीशी वेगळी घातली त्याच्यामुळे मलाच काय वेगळं वेगळं दिसतंय, कसं तरी सवय नसल्यामुळं कसं तरी दिसतंय हे. तर थोडीशी तेलकट अशी केस झाली होती त्याच्यामुळं काय घालं तेच कळत नव्हतं मला, तर त्याच्यामुळं असंच घातलेलं आहे मी. तर अगोदर काल मी व्हिडिओ टाकलेला त्याच्यामध्ये कमेंट आले होते की ताई सोनं कसं झालंय आता, म्हणजे कमी झालंय तर कसं झालंय. तर कमी झालं तर तेव्हा सोनं पासष्ट हजार होतं, पासष्ट हजार होतं सोनं, पण लगेचच वाढलं बरं का ते. मी कमी झालं तेव्हा पासष्ट झालं ते आणि लगेचच ते वाढलं, म्हणजे एक दोन तीन हजारांनी वाढलं असेल, परत सदुसष्ट अडुसष्टपर्यंत गेलं होतं सोनं. मग एक दोन तीन दिवसाचाच काही कालावधी होता, दोन दिवस पण नाही, लय कमी वेळात. तर हे बघा, ही आहे पावती आणि हे आहे आपलं कानातलं. तर थोडंसं मी ना म्हणजे मी मला मी दिसेल मला, खूप दिवसांची इच्छा होती मला हे घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, तर फायनली घेतलेले. तर हे अगोदरचे कानातले आहेत बरं का, हे मी काढते मग तुम्हाला दाखवते मी कसं दिसतंय काय ते, कारण आता दोन तीन दिवस झाले घेतलेलं आणि त्यानंतर मी काय घातलंच नाही, तर म्हणलं व्हिडिओतच घालन डायरेक्ट. तसं मला ना वेगवेगळे कानातले वेगवेगळे हे घालायला खूप आवडतं, <laughs> असं वाटतं की माझ्याकडं असावं, हे असावं, ते असावं, ते असावं, असं वाटत असतं.
फायनली झालं. आपण जर एखादी गोष्ट मनापासून मागितली की आम्हाला हे हे पाहिजे तर ती गोष्ट आपल्याला भेटतेच भेटते. ह्या माझा यावरती विश्वास आहे खरंच, कारण माझ्या भरपूर वेळा असं झालेलं आहे. तर हे ठेवून देते आणि तुम्हाला हे दाखवते आता. डिझाईन तुम्हाला दाखवते व्यवस्थित. साधी सिंपल डिझाईन आहे पण छान वाटली मला. दिसते का स्पष्ट? असेल. मी घालून दाखवते तुम्हाला. ते लॉक लॉक सिस्टीम नाही का, तशा प्रकारचं आहे हे लॉक. खूप दिवस झाले मला घ्यायचं होतं असं, पण होतच नव्हतं. मी म्हणजे आता सध्या झाली ती इच्छा माझी पूर्ण. बघा असं कसं वाटतंय, चांगलं वाटतंय ना? लय बारीक नाही ना वाटत आहे? जरी बारीक का वाटलं ना तरी मी हे नंतर समीक्षाला देणार, कारण समीक्षेचं कानातले ते तिला छोट्या वाटतात आहे आता. म्हणजे तिने ना तिला कानातले सोन्याचे असताना सुद्धा तिने काय केलं की मला असं साधंवालं घालायचंय, मला असं घालायचंय म्हणून म्हणून तिने ते कानातलं काढायला लावलं मला. रिंगा होत्या बघा तिच्या. हे बघा असं कसं दिसतंय आता, दिसतंय का चांगलं? छोटं नाही ना वाटत आहे? छोटं असलं तरी काय हरकत नाही, कारण काय वायाला जाणार नाही. समीक्षा आहेच घालायला म्हणा, तर समीक्षा घालेल माझी कानातलं, आहे की नाही माझी आयडिया चांगली? कारण तिला पण करायचंच होतं मला, तर तिला मी रात्रीच सांगितलं, समीक्षा म्हणलं तुझ्यासाठी घेतलेलं आहे, माझ्या माझ्यासाठी घेतले म्हणजे, पण तू पण घालू शकतेस. तर तिला खूप आनंद झाला, म्हणले thank you mamma. आणि छान वाटतंय ना? साधं सिंपल घेतलंय. मला हाऊस होती ह्या म्हणजे ह्या कानातल्याची. दोन तीन जोड झालेले, चार जोड झालेले आहेत आता. बाकीचे तुम्ही बघितलेलेच आहेत. आणि हे जास्त बारीक नाही ना वाटत आहे?
हा भांगच मला आवडा नाही. तर मला कितीला पडलं किंवा किती ग्रॅमचं आहे हे कानातलं, तसं ह्याच्यामध्ये चिठ्ठी आहे. चिठ्ठीमध्ये बघते मी, तुम्हाला दाखवते चिठ्ठीमध्ये किती काय कसं आहे ते, कारण माझ्या आता लक्षात नाही आहे. लक्षात तीनच्या पुढे आहे. हां, तीन ग्रॅम तीन ग्रॅम दोनशे मिली असं त्याचं वेट आहे. आणि ते पडले मला चोवीस हजाराला, चोवीस हजार तर तेवढ्याला पडलेले. आणि त्यांनी मला आधीचीच किंमत लावली, कारण सोनार ओळखीचा आहे, तर त्यांना मी सांगितलेलं होतं की म्हणलं तुम्हाला मी आधीच मी विचारलं होतं की कसं काय ते, कारण जायच्या आधी विचारलेलं तर तुम्ही मला सांगितलं नाही, तर म्हणले हरकत नाही, तुम्हाला आम्ही तोच रेट लावू जो कमी झालेला होता तो रेट लावूया. तर मग त्या रेटनुसार मग तेवढे पैसे झाले. जर सदुसष्टचं रेट पकडला असता तर मग जास्त पैसे झाले असते, पंचवीस हजाराच्या घरात तरी गेला असतं. पण ते थोडंसं झालं इकडं तिकडं, त्याच्यामुळे मग व्यवस्थित बसलं, म्हणजे आपल्या जेवढं जमा केले होते तसं बसलं ते व्यवस्थित. तर दिसतंय का नाही छान? तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि म्हणजे मला काय एवढं हे कळत नाही, पण मला जे आवडतं, जे ज्या गोष्टी आवडतात त्याच्यामध्ये मला इन्व्हेस्ट करायला आवडते. जसं की कानातल्यामध्ये, मंगळसूत्रामध्ये, पैंजण मी जास्त घेत नाही, कारण पैंजणमध्ये मी जास्त पैसे घालत नाही. तरी पण गेल्या वेळेस मी पैंजण घेतलं होतं. आणि पैंजणचं कसं चांदीचं ते झिजली जाते, त्याच्यामुळे आपलेच पैसे वेस्ट जातात. सोन्यामध्ये तसं नाही होत. सोन्यामध्ये सोनं झिजतं पण सोन्याची किंमत ही वाढलेली असते, चांदीची तशी नाही होत. चांदीच्या निम्म्यापेक्षा निम्मे पैसे आपल्याला भेटतात, त्याच्यामुळे चांदीमध्ये खूप जास्त आपण तोट घेतो आणि तसं सोन्याचं नसतं. त्याच्यामुळे मग मला सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करायला आवडतं जास्त. दिसतंय ना चांगलं? तर thank you. आणि अजून काय काय प्रश्न होते की हां, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर आमच्या इकडं आहे जवळच आहे लक्ष्मी ज्वेलर्स म्हणून, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि अजून काय प्रश्न होते? मी हे स्वतःला गिफ्ट केलेले आहे, मला कोणी गिफ्ट वगैरे काही दिलेले नाही आहे. स्वतः स्वतःला घेतलेले, स्वतः स्वतः घेतलेले, त्याच्यामुळे स्वयं काय म्हणा गिफ्टेड. <laughs> तर मी वाटलंच तर तुम्हाला जवळून झूम करून दाखवते, म्हणजे बॅक साईडने दाखवते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल की कसं आहे कसं नाही ते. तर बघूया.
अशी डिझाईन आहे ह्याची, अशी आहे. नॉर्मलची डिझाईन आहे, डिझाईन काही जास्त मी हे केले नाही आहे, पण वजन ह्याचं भरपूर आहे, वजन जास्त आहे आणि जाडजूड आहेत अशा, आपल्या पातळ अशा नाही आहेत, त्याच्यामुळं मग ते छान वाटतंय अजूनच. बघा असं ह्याच्या व्यवस्थित दिसते आहे की नाही. तर अशा आहेत डिझाईन ह्याची. आणि लॉक प्रकार आहे, लॉक म्हणजे असं नाही का लॉक असतं, लॉक सिस्टीम आहे. तर असं आहे कानातलं, कसं वाटतंय नक्की सांगा मला कमेंट करून.